ओम शांती. 11 नोव्हेंबर 2000ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सम्पूर्णतेच्या समीपता द्वारा प्रत्यक्षतेची वेळ जवळ आणा. बाबा म्हणतात, मुलांची होलिएस्ट स्थिती आहे. मुलं श्रेष्ठ आत्मा प्रकृतीजीत बनून प्रकृतीलाही सतोप्रधान बनवतात. म्हणून सतयुगामध्ये शरीरही सतोप्रधान पवित्र मिळते. मुलांच्या पवित्रतेच्या शक्तीमुळे जड चैतन्य सर्व पवित्र बनून जातात. सतयुगामध्ये आत्माही पवित्र, शरीरही पवित्र आणि प्रकृतीचे साधनही सतोप्रधान पावन असतात. मुलांनीच इतक्या श्रेष्ठ ईश्वराला ओळखले. साधारण स्मृती, वृत्ती, दृष्टी, कृती सगळं बदलून श्रेष्ठ स्मृती स्वरूप, श्रेष्ठ वृत्ती आणि श्रेष्ठ दृष्टी बनून गेली. कोणालाही भेटताना आत्मिक दृष्टीने, भाऊभाऊच्या दृष्टीने, कल्याणाच्या भावनेने प्रभू परिवाराचा भाव लक्षात राहतो. आणि मुलं इतकी भाग्यवान आहेत की स्वतः भाग्यविधाताने मुलांच्या भाग्याची रेषा काढली आणि 21 जन्माच्या तकदीराच्या रेषेची अविनाशी खात्री दिली. 21 जन्म कधीच दुःख अशांती अनुभव होणार नाही, नेहमी सुखी राहतील. जीवनामध्ये 3 गोष्टी पाहिजेत, हेल्थ, वेल्थ आणि हॅपीनेस. निरोगी काया, संपत्ती आणि आनंदी वृत्ती. ह्या तीनही गोष्टी सगळ्यांना म्हणजे मुलांना बापाद्वारा वरसा म्हणून प्राप्त होतात. मुलांचा जन्म होताच मुलं वरसेचे अधिकारी बनतात.
ब्राह्मण आत्मा निश्चयाने अनुभव करते की मी श्रेष्ठ आत्मा आहे, ब्राह्मण आहे, तर रिचेस्ट इन the world, सगळ्या जगातून श्रीमंत आहे. कारण ब्राह्मण आत्म्यासाठी परमात्म यादने प्रत्येक पावलात पद्मांची कमाई आहे. मुलांना ही जाणीव आहे की हे प्रभू मिलन, हे परमात्म प्रेम, हा परमात्म वरसा, ह्या परमात्म प्राप्तिया आत्ताच प्राप्त होतात, आता नाही तर कधीच नाही. बाबांना वाटते प्रत्येक ब्राह्मण मुलाच्या मनात संपन्नता आणि संपूर्णताचा झेंडा फडकलेला दिसला पाहिजे. तेव्हा विश्वामध्ये बापाच्या प्रत्यक्षतेचा झेंडा फडकेल. जसे मुलं गीत लावतात, शिवशक्तिया आ गई, तसेच संपूर्ण विश्वाने हे गीत गायले पाहिजे की शिवाबरोबर शक्तिया आणि पांडव प्रत्यक्ष झाले आहे. आजच्या मुरलीमध्ये बाबांनी होमवर्क दिले. 6 महिन्यात मुलांचे मी मी संपून गेले पाहिजे आणि स्वतःला जीवनमुक्त स्थितीचा अनुभव करून घ्यायला पाहिजे. कोणतेही विघ्न, परिस्थिती, साधन किंवा मी आणि माझेपण या सगळ्यांच्या प्रभावापासून मुक्त राहायचे आहे. बाबा म्हणतात वाघही येईल, मांजरही येईल, सगळंच येईल, विघ्नही येतील, परिस्थितीही येईल, साधन वाढतील, पण साधनांच्या प्रभावापासून मुक्त राहायचे आहे. बाबा म्हणतात असं नाही म्हणायचं खूप वेळा मरावं लागेल, मरा की जगा, पण बनायचंच आहे. हे मरणं म्हणजे गोड मरणे आहे. या मरण्याने दुःख होत नाही. हे मरणं अनेकांच्या कल्याणासाठी मरणे आहे, म्हणून या मरण्यात मजा आहे. हे दुःख नाही तर सुख आहे. काही कारणं सांगायची नाहीत, असं झालं तसं झालं, बहाणेबाजी करायची नाही, उडती कलाची बाजी करायची. ओम शांती.